भारतीय जनता पार्टीचा अजून मीच शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव. भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी काल प्रभारी अध्यक्ष म्हणून तुकाराम भाकरे यांची निवड केली. ही बातमी मशाल न्यूज नेटवर्कने प्रसारित केली. या बातमीची दखल तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी घेऊन त्यांनी मशाल ऑफिसला फोन करून खुलासा केला आहे. सदर खुलासामध्ये त्यांनी खुलासा केला हा की सदर नियुक्ती ही फक्त पंधरा दिवसासाठी केली असून नवीन तालुका अध्यक्ष निवडताना मी स्वतः त्यावेळेस उपस्थित असणार आहे. आमचा तालुका अध्यक्ष निवड ही इच्छुक उमेदवारांची नावे घेतली जातात व त्यांची इंटरव्ह्यू घेतली जाते व कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले जातात. तसेच आमच्या सत्तर जणांची कार्यकारिणी आहे. यात मतं घेऊन सर्वात जास्त ज्याला मतं पडतील त्याची निवड करण्यात येते, असा खुलासा त्यांनी मशालकडे केला असून मी अजून शहापूर तालुका अध्यक्ष आहे असा खुलासा त्यांनी केला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.